विदेशी मद्यासह वाहतूक करणारे वाहन पोलिसांनी केले जप्त. पिंपळनेर पोलिसांची धडक कारवाई. गोपनीय माहितीच्या आधारे पिंपळनेर पोलिसांनी विदेशी मद्यासह वाहन असे मिळून 3.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सदर कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली असून दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीत 24 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास गोपनीय माहितीनुसार पिंपळनेर पोलिसांनी वाहन क्रमांक MH 03 AW 6893 यावरील चालक विनायक सखाराम राऊत, वय 45 वर्ष, राहणार सीताडीपाडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे याला ताब्यात घेतले. सदर इसम रॉयल ब्ल्यू माल्ट व्हिस्की नावाची दारू चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आला. सदर वाहनात रॉयल ब्ल्यू नावाच्या विदेशी दारूचे 20 बॉक्स, यांची किंमत 1,92,000 रुपये, तर 1,50,000 रुपये किमतीची वॅगेनार कार असे एकूण 3,42,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. तसेच सदर आरोपितास मुद्देमाल कोणाकडून घेतला याबाबत पोलिसांनी विचारपूस केली असता त्याने सांगितले की सदर मुद्देमाल हा राकेश जाधव, राहणार पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे याच्याकडून विकत घेतला आहे. दोन्ही आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये पिंपळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे, भूषण शेवाळे, संदीप संसारे, पोलीस कॉन्स्टेबल महाले, सूर्यवंशी, वाघ व परदेशी यांच्या पथकाने केली आहे. पिंपळनेर पोलिसांनी केलेल्या या धडाकेबाज कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर पोलीस स्टेशन. आगामी नगरपालिका निवडणूक 2025च्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने आम्हाला अवैध दारू, पत्ते, जुगार यांच्यावर कारवाई करायचे आदेश होते. त्या अनुषंगाने आम्ही काल गुप्त बातमीदारामार्फत बातमी काढली की सामोडा ते वारसा ह्या रोडवर एक वॅगनार गाडी क्रमांक MH 03 AW 3893 ही सामोड्यावरून वारसाकडे चालली आहे आणि त्याच्यामध्ये अवैध अशी दारू आहे. सदर बातमी मिळताच आम्ही स्टाफसह सामोडे रोडवर असलेले प्रभात हॉटेल याच्या समोर असताना ती गाडी आम्हाला दिसली. तिथे अडवून त्या गाडीची तपासणी केली असता त्याच्यामध्ये दारूचे बॉक्स मिळून आले. रॉयल ब्ल्यू नावाची 20 बॉक्स त्या गाडीमध्ये मिळून आले, ज्याची किंमत 1,92,000 असून व वॅगनार याची किंमत 1.5 लाख असे 3,42,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी ताब्यात आहे. तसेच सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक सो धुळे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे व साक्री विभागाचे उपविभागीय अधिकारी, पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.